या धर्तीवर कुणा जन्म व्हायला नाही होता, तुना बी नाही आणि याना बी नाही.
जिंबल विंबल एक नंबर आहे. आपल्याला बी काय काय थोड्या दिवसात आहे ना असंच घेऊन घ्यावं लागेल डायरेक्ट ब्लॉगिंग करायला. हे कसं आहे म्हणजे टेन्शन नाही राहत.
गिंबल लावून.
म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, आपल्याला अवघड पण असतं, पण काय क्वालिटी पाहिजे म्हणजे करावंच लागेल, ते करावं लागेलच नाही का.
करावं लागेल.
तर ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर आपण आज मालेगावमध्ये पोहोचलोय हरिकेश लॉन्स म्हणून. इथं बघू शकता तुम्ही, हरिकेश लॉन्स आहे. खूप संपूर्ण मोठा लॉन्स आहे. इकडे पार्किंगला पण खूप मोठी जागा आहे आणि इकडे बी जागा खूप मोठी आहे. आणि त्याच्या शेजारी अजून दुसरा एक लॉन्स आहे, पण तिथं लग्न नाही, आज एकच लग्न आहे इथं या ठिकाणी. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तर 2-3 लग्न होते इथं जवळच. आहे का? आहे वाटतं. रवी मास्तर बघून आले, रवी मास्तर पण आलेले आहेत. ते तिकडे जाऊन आले वाटतं, लग्न आहे म्हणे तिथं सांगताय. तर तिकडे बघू शकता समोर तिकडे आपली बँडची गाडी लावली, ती बाहेरच आहे आता लगेच. बाय मागे बघू शकता नवरदेवाची गाडी चालली आहे, नवरदेव पण आलेले आहेत. आता शेवंती निघणार आहे थोड्याच वेळाने. आणि हरिकेश लॉन्सवर आपण आज आलेलो आहे वाजायला. आजची टाळीचा कार्यक्रम वाजून लगेच आपल्याला उद्या कुठे जायचं माहिती आहे ना? कुठे जायचं? नाही, जामनेर बिमनेर कुठेच नाही जायचं. पाळधी म्हणून गाव आहे, तिथं आपल्याला शिवजयंती वाजायची. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण बोललो, कालच्या ब्लॉगमध्ये. आणि सर्वांचे आभार मित्रांनो, आपल्याला आपलं शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो मी. आपले लवकरच 1 लाख सबस्क्रायबर झालेत आणि लवकरच आपले 1 मिलियन पण होणार आहे. टेन्शन म्हणजे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तर ठीक आहे, आपण आता आजचा कार्यक्रम वाजवू आणि उद्या आपण डायरेक्ट पाळधीला नाही, आपण डायरेक्ट निघतानाच ब्लॉग बनवू. सकाळी लवकरच निघावं लागेल, कारण की 4-5 तास लागणार आहे पोचायला. तर 10-11 वाजता आपण सकाळी निघू आणि डायरेक्ट पाळधीलाच भेटू. म्हणजे आपण प्रवास बी दाखवू तुम्हाला, आपण कसा प्रवास होतो उद्याचा. आणि खूप ऊन पडतं तिकडचं, उन्हाळा कसं काय, टेम्परेचर कसं काय ते पण बघावं लागेल. ते पण आता आता मालेगावमध्ये टेम्परेचर कमीत कमी 30 टक्केच्या आसपास असेल. तर उद्या आपण जळगाव जिल्ह्याचं पण टेम्परेचर आपण बघू किती आहे काय नाही, किती ऊन लागतं काय. दुपारचाच कार्यक्रम म्हणजे 4-5 वाजेपासून चालू होणार आहे तो कार्यक्रम. तर ठीक आहे, कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका. आजचा पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवट शेवट खूप महत्त्वाचं असतं, कारण की शेवटपर्यंत बघितल्यानंतरच तुम्हाला पूर्ण ब्लॉगच्या माध्यमातून सगळी माहिती मिळते काय झालं काय. तुम्ही अर्धावट सोडून नका जाऊ. आपले इंटरेस्टिंग ब्लॉग असतात, तुम्हाला माहिती आहे. तर ठीक आहे, तिकडे बँडची गाडी लावली आहे, बघू शकता. अजून एक परत बघून घ्या, तिथंच आहे बँडची गाडी. तर पाहुणे मंडळी सगळे जमा होत आहे, पूर्ण गर्दी. आता गर्दी येईल, हळूहळू गर्दी वाढेल. तर बघा, रथ पण रेडी आहे, फक्त शेवंतीचीच आपण वाट बघतोय.
तर हे बघा, कॅमेरावाले पण आता सज्ज झालेत, ते पण आलेले आहेत. कुठले दादा तुम्ही?
नाशिक.
ते बघा, जिम्बल विम्बल एक नंबर आहे. आपल्याला बी काय काय थोड्या दिवसात आहे ना असंच घेऊन घ्यावं लागेल डायरेक्ट ब्लॉगिंग करायला. हे कसं आहे म्हणजे टेन्शन नाही राहत.
डायरेक्ट फोनला पण गिम्बल लावून टाका.
म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, आपल्याला अवघड पण असतं, पण काय क्वालिटी पाहिजे म्हणजे करावं लागेल, ते करावं लागेलच नाही का.
करावं तर लागेल. करावं लागेल.
तर ठीक आहे. तर मित्रांनो, फायनली इकडं शेवंती गेलेली आहे. तिकडे जेव्हा आपण मागच्या वेळेस होतो ना तिथंच होती, तिथंच शेवंती आहे, तिथं गेलेली आहे शेवंती. बँडची गाडी आता लगेच फिरवून तिथं लावून देऊ. आणि आपले खास मित्र, माझे जवळचे फ्रेंड्स, म्हणजे आम्ही ताराबादला एकत्र शाळेत होतो, क्लासमेट, म्हणजे दहावीपासून आम्ही एकत्रच होतो आणि बरोबरच राहायचो. आम्ही सुरुवातीला ना ढोल ताशा टाकला होता. सुरुवातीला माझा ढोल ताशा होता, आम्हीच स्टार्टिंग केली होती ढोल ताशाची. ढोल ताशानंतर आपला बँड झाला, तयार झाला. तर एकदम आम्ही जवळचे म्हणजे एकदम ॲज क्लोज फ्रेंड म्हणताना, जे गल्लीतले फ्रेंड राहताना मित्र, त्याच पद्धतीने आता तो नाशिकला राहतो, म्हणून तो आता इकडे लग्नाला जात होता, म्हणून तो आपल्याला भेटायला आला. त्याचे माझं स्टेटस बघितलं मालेगावचं, म्हणून तो आपल्याला भेटण्यासाठी आलेला आहे. तर खूप खूप आता बऱ्याच दिवसापासून भेटल्याबद्दल खूप खूप भाऊचे मनापासून अभिनंदन. <laughs> तर ठीक आहे, ते पण आता लग्नाला जात आहे आणि आपली शेवंतीचा निघालेलीच आहे. आता लगेच थोड्याच वेळाने लगेच तयारी होईल नवरदेवाची, लगेच आपण इथं वाजू. तर ठीक आहे दादा, thank you brother. भावासारखाच आहे माझा, म्हणजे मित्र आहे ना तो भावासारखाच आहे. खूप आम्ही एकत्र म्हणजे खूप फिरलो आहे. ते स्टोरी सांगण्यासाठी म्हणजे ब्लॉग तर खूप मोठा होऊन जाईल की स्टोरी सांगायला गेलं तर. तर ठीक आहे, त्यांचं लग्न पण झालेलं आहे. त्यांचं लग्नाला पण आपलाच बँड वाजवला होता, नाशिकला होतं त्यांचं लग्न. नाही, हळद नाशिकला होती आणि लग्न रावळगावला होतं. तर रावळगाव पण माझ्या मामाचंच गाव आहे, तुम्ही नाव ऐकलं असेल, मोठी फॅक्टरी होती, चॉकलेट कारखाना होता. तर ठीक आहे, जाऊ आता तिकडे. तर मित्रांनो, फायनली जनरेटर चालू करून दिलं मी, सगळा सेटअप चालू करून दिला सगळा सेटअप. आता थोड्याच वेळाने लगेच चालू करू. नवरदेव तिकडे तयारी झालेली आहे.
या धरतीवर कुणा जन्म व्हायला नाही होता, तुना बी नाही आणि याना बी नाही. तवय जन्म लिना भोलेनाथनी, त्याना वंशज आदिवासी, आदिवासीसना राजा वीर एकलव्य, त्याला नमन करीस.
ऐ झुमका, ऐ झुमका वाली पोर, पायना ती खडीले चालणी. ऐ झुमका वाली पोर, पायना ती खडीले चालणी. आयना ती धरीले चालणी, आयना ती धरीले चालणी. आयना ती धरीले चालणी, आयना ती धरीले चालणी.
तर संपलाय आजचा कार्यक्रम. नवरदेव गेलेत मध्ये, 2 वाजले असतील, 2 वाजता गेलेत नवरदेवमध्ये. आता लगेच टाळी लागेल आणि आपला कार्यक्रम संपलेला आहे. फायनली आपला कार्यक्रम संपला आहे आजचा. सगळे पाहुणे मंडळी ज्यांच्या त्यांच्या घरी जात आहे जेवण वगैरे करून. कोणी बिगर जेवणाचं जात आहे, तर कोणी जेवण करून जात आहे, कोणी पोटभर जेवण करून जात आहे, तर कोणी खाली पेट जात आहे. तर मी पण अजून जेवण नाही केलं, <clears throat> मी घरी जाऊनच जेवण करणार आहे, कारण की आता 2:30 वाजले, 2 वाजता टाळी लागली आणि आता 2:30 वाजता आहे. 3:30 वाजेपर्यंत घरी जाऊ, घरीच काहीतरी खाऊ. हे कसं तेलकट येऊन लागतं, मी खात नाही जास्त, घसा बसून जातो म्हणून. कधी पण खावा लागत नाही, पण टाईम आला तर खावाच लागतं, पण घसाचं पण नियंत्रण ठेवावं लागतं आपल्याला. तिकडे बघू शकता आपली बँडची गाडी लागली, बाहेर येऊन लागली गाडी आपली, लॉन्समधून बाहेर आलेली आहे. फक्त थोडंसं पेमेंटचं फक्त इश्यू आहे, फक्त 5 मिनटं पेमेंटला लागतील आणि लगेच पेमेंट झालं का लगेच आपण डायरेक्ट ताराबाद रवाना होऊ. तर उद्या आपल्याला शिवजयंती आहे. शिवजयंतीच्या सगळ्यांना अजून पुन्हा पुन्हा माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा शिवजयंतीच्या. तर ठीक आहे, आपण आता शिवजयंतीला आता उद्या पाळधीला जायचं आहे. उद्या पाळधीचाच ब्लॉग येईल तुम्हाला. गुड बाय, काळजी घ्या तुम्ही, स्वतःची काळजी घेत जा मित्रांनो, तब्येत एकदम व्यवस्थित ठेवायची. तर ठीक आहे, गुड बाय, टेक केअर, मिलेंगे अगले ब्लॉग में, बाय बाय.